विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. AdarshVidya या शैक्षणिक यूट्यूब चॅनेलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये वर्ग दहावी करिता असलेला श्रेणी विषय जलसुरक्षा यातील सातवा म्हणजेच तीन पूर्णांक एक या उपघटकातील उपक्रम लिहिणार आहे. त्याचे नाव आहे तुमच्या परिसरात निर्माण झालेल्या जलसंकटावर मात करण्यासाठी केलेल्या एका अभिनव उपाय योजनेचा शोध घेऊन त्याची परिणामकारकता अभ्यासणे. चला तर मग लगेचच उपक्रम लिहायला सुरुवात करूया. उपक्रमाचे नाव तुमच्या परिसरात निर्माण झालेल्या जलसंकटावर मात करण्यासाठी केलेल्या एका अभिनव उपाय योजनेचा शोध घेऊन त्याची परिणामकारकता अभ्यासणे. एक. उपक्रमाचा उद्देश. एक. जलसंकटावर मात करणे. दोन. पावसाचे पाणी साठवून भूजल वाढवणे. तीन. विहिरी व नद्या टिकवणे. चार. शेतीसाठी व पिण्याच्या पाण्याची उपलब्धता वाढवणे. पाच. पर्यावरणाचा समतोल राखणे. दोन. उपक्रमासाठी नियोजित कालावधी. एकूण कालावधी एक ते दोन वर्षे. ओ वर्ष एक सर्वेक्षण, आराखडा व प्राथमिक काम. ओ वर्ष दोन अंमलबजावणी व मूल्यमापन. तीन. साहित्य व उपकरणे. एक. सिमेंट, वाळू, खडी, लोखंड बंधायासाठी. दोन. खोलीकरणासाठी जेसीबी किंवा पोकलॅन. तीन. पाईपलाईन, रेन वॉटर हार्वेस्टिंग टाक्या. चार. वृक्षारोपणासाठी बियाणे. पाच. मातीची साठवण टाक्या, गवत लागवड साहित्य. सहा. मानवी व स्वयंसेवी मनुष्यबळ.
चार. उपक्रमाची कार्यपद्धती. एक. उद्दिष्टे ऑब्जेक्टिव्स. एक. जल संकटावर प्रभावी उपाय करणे. दोन. भूजल पातळी वाढवणे. तीन. पावसाचे पाणी साठवणे आणि जमिनीत मुरवणे. चार. शेती व पिण्याच्या पाण्याची टंचाई कमी करणे. पाच. टिकाऊ जलस्रोत निर्माण करणे. दोन. अंमलबजावणी इम्प्लिमेंटेशन प्रोसेस. अ. सर्वेक्षण व नियोजन. एक. परिसराचा भूगोल, पर्जन्यमान, नाले व विहिरींचे निरीक्षण. दोन. पाणलोट क्षेत्राचा अभ्यास. तीन. पाणी टंचाईचे कारण शोधणे व उपाययोजना निश्चित करणे. एक. चेक डॅम किंवा बंधारे बांधणे. दोन. नाला खोलीकरण व रुंदीकरण. तीन. Rain water harvesting. चार. विहिरींचे पुनरुज्जीवन. पाच. वृक्षारोपण व गवत लागवड.
क. प्रत्यक्ष कामाची अंमलबजावणी. एक. बांधकाम साहित्य, मजूर व यंत्रे वापरून कामाची सुरुवात. दोन. ग्रामस्थांचा सहभाग घेणे. तीन. वेळेचे नियोजन करून काम पूर्ण करणे. ल. देखभाल व मूल्यांकन. एक. कामानंतर दरवर्षी भूजल पातळीचे निरीक्षण. दोन. शेती उत्पादनात झालेल्या बदलांचे मूल्यांकन. तीन. वापरकर्त्यांचा अभिप्राय घेणे. तीन. परिणामकारकता व उपयोग, इफेक्टिव्हनेस, युटिलिटी. परिणामकारकता. एक. भूजल पातळी वाढली. उदा. पंधरा ते वीस फूट सुधारणा. दोन. विहिरींमध्ये वर्षभर पाणी टिकले. तीन. सिंचन क्षेत्रात वाढ. चार. पिण्याच्या पाण्याचा ताण कमी झाला. पाच. पर्यावरणीय सुधारणा, हिरवळ व जैवविविधता वाढली. उपयोग. एक. शेतकऱ्यांना दोन ते तीन पीक घेणे शक्य झाले. दोन. पाणी विकत घेण्याची गरज कमी झाली. तीन. स्थलांतराचे प्रमाण घटले. चार. स्थानिक रोजगार निर्मिती. पाच. टिकाऊ व दीर्घकालीन जलसंधारण प्रणाली तयार झाली. निष्कर्ष, समरी. उपक्रमाची कार्यपद्धती ही स्थानिक पातळीवरील समस्येचा अभ्यास करून, नियोजनपूर्वक उपाययोजना राबवून व लोकसहभाग घेऊन जलसंकटावर प्रभावी नियंत्रण मिळवणारी आहे. योग्य अंमलबजावणी व देखभाल केल्यास जलसंपत्तीचे संरक्षण आणि शाश्वत वापर सुनिश्चित करता येतो. पाच. आकृती व छायाचित्रे कल्पित. एक. चेक डॅम पूर्वी व नंतरचे फोटो. दोन. नाला खोलीकरणाचे टप्पे. तीन. विहिरीतील जलपातळीतील बदलाचा ग्राफ. चार. वृक्षारोपण झालेली ठिकाणे. या ठिकाणी काही नमुना चित्रे दिलेली आहे. याचा आधार घेऊन अशाच प्रकारची चित्रे आपण आपल्या उपक्रम लेखन वहीत चिकटवावीत. सहा. स्पष्ट झालेल्या संकल्पना. एक. पाणी अडवा, पाणी जिरवा तत्वज्ञान. दोन. भूजल साठवणूक म्हणजे दीर्घकालीन उपाय. तीन. लोकसहभाग केल्याशिवाय उपक्रम यशस्वी होत नाही. चार. सेंद्रिय शेती व जलसंवर्धन यांचा संबंध. सात. यातून नवीन काय शिकलात? एक. जलस्रोतांचे महत्त्व. दोन. पावसाच्या पाण्याचा योग्य वापर. तीन. चांगल्या नियोजनाने कमी खर्चात मोठा परिणाम. चार. टिकाऊ विकासासाठी समाजाच्या सहभागाची गरज. आठ. निष्कर्ष. एक. जलसाठा वाढला. दोन. विहिरींची जलपातळी सुधारली. तीन. शेतीसाठी पाणी उपलब्ध झाले. चार. स्थलांतर व पाणी टंचाईत घट.
पाच. पर्यावरणीय समतोल राखण्यास मदत. नऊ. उपक्रमाविषयी आपले अनुभव. एक. स्थानिकांनी उपक्रमात भाग घेतला. दोन. समस्या समजून घेतल्यावर अधिक उत्साह. तीन. अडचणी आल्या तरी सामूहिक प्रयत्नाने पार पडल्या. दहा. पालकांची मदत. एक. माहिती संकलनात मदत. दोन. प्रत्यक्ष श्रमदानात सहभाग. तीन. स्थानिक समस्या समजून घेण्यास मदत. अकरा. सहकार्य घेतलेल्या व्यक्ती किंवा संस्था. एक. ग्रामपंचायत व स्थानिक प्रशासन. दोन. जलसंधारण अधिकारी. तीन. स्वयंसेवी संस्था. चार. शेतकरी व स्थानिक नागरिक. बारा. संदर्भ साहित्य किंवा स्रोत. एक. महाराष्ट्र शासन जलयुक्त शिवार योजना दस्तावेज. दोन. वर्धा जिल्हा जलसंधारण विभाग. तीन. W W W dot S W C D dot M A H A R A S H T R A dot G O V in. चार. W W W dot N E W S B H A R A T I com Dham river project. पाच. स्थानिक वृत्तपत्रे व बातम्या. सहा. मराठी विश्वकोश जलसंधारण लेख. कृती. भविष्यात निर्माण होणाऱ्या जल संकटावर पाण्याचा काटकसरीने वापर करून मात करता येते. या विधानाच्या समर्थनार्थ पाणी काटकसरीने कसे वापरता येईल याविषयी मुद्दे लिहा. पाणी बचतीसाठी तक्ता. Water conservation table. क्र. काटकसर कोठे, काटकसर कशी, काय फायदा होईल व कसा. एक. घरगुती वापरात नळ पूर्ण न उघडता वापरणे, ब्रश करताना नळ बंद ठेवणे. दररोज लिटरमध्ये पाणी वाचेल, शहरांमध्ये जलटंचाई कमी होईल. दोन. शेती सिंचनात ड्रीप इरिगेशन, स्प्रिंकलर वापरणे, वेळेनुसार ठराविक प्रमाणात पाणी देणे. पाण्याचा अपव्यय टळेल, अधिक शेती क्षेत्राला कमी पाण्यात सिंचन मिळेल. तीन. वाहन धुण्यात पाईपऐवजी बादलीचा वापर करणे. दरवेळी पन्नास ते शंभर लिटर पाणी बचत, शहरी भागातील पाण्याचा ताण कमी होईल. चार. औद्योगिक वापरात रिसायकल व रियूज पद्धती वापरणे, बंद पद्धतीने प्रक्रिया करणे. मोठ्या प्रमाणात पाण्याची बचत, जलप्रदूषणही कमी होईल. पाच. वर्षाजल साठवण. छतावरील पावसाचे पाणी साठवणे, विहिरीत जल भरण करणे. भूजल पातळी टिकेल, उन्हाळ्यातही पाणी उपलब्ध राहील. निष्कर्ष. पाण्याच्या काटकसरीने वापर केल्यास प्रत्येक टप्प्यावर प घरगुती, शेती, उद्योग व पर्यावरण मोठ्या प्रमाणावर पाणी वाचवता येते आणि भविष्यातील जलसंकट टाळता येऊ शकते. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
काही शंका किंवा अडचण असल्यास कमेंट करा. आपण जर नवीन असाल आणि पहिल्यांदाच चॅनेलला भेट देत असाल तर आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळविण्याकरिता आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि हो मित्रांनो, सबस्क्रिप्शन हे मोफत असते बर का. धन्यवाद.